आपल्यासोबत काही महिला पालक आहेत, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू. आता मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आरोपींना अटक केलेली आहे, मात्र आंदोलनकर्त्यांनी आता शांतता राखावी असं आव्हान जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपल्याला काय
आरोपीला फक्त फाशी हवी आहे, फक्त फाशी देण्यात यावी, दुसरं काहीच नाही. आरोपीला फक्त फाशी व्हावी, सगळं शांत होणार. आज
आरोपीला अटक केला आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आता शांततेमध्ये आंदोलन करा तुम्ही असं आणि आंदोलन संपवा असं म्हटलेलं आहे त्यांनी.
आंदोलन संपवण्यात येणार नाही.
आंदोलन आतमध्ये फ्रीज बसलाय ना. इतके दिवस कुठे गेले होते? आज किती दिवस झाला हा प्रकार घडलाय? इतके दिवस झोपले होते का? आता यायला लागलेत का मुख्यमंत्री समोर?
समोर आला तर
शाळेमध्ये ही घटना घडली तेव्हा शाळेतले शिक्षक लोक कुठे गेलते? त्या शाळेमध्ये लेडीज नाही आहेत का?
शांततेत आंदोलन संपवा असं आव्हान केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. तुम्हाला काय वाटतंय? तर आरोपीला अटक देखील झालेली आहे, आरोपीला अटक केलेली आहे.
जेव्हापर्यंत तो समोर लाईव्ह त्याला शिक्षा नाही देत, फाशी नाही देत लाईव्ह मध्ये, आम्ही आंदोलन सोडणार नाही. कळलं हे? तुम्ही त्याला अटक का केली आहे? तुम्ही त्याला अटक का केली आहे? देता तर आज फाशी द्यायला
दीपक, अत्यंत ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला देखील ते मानत नाहीयेत. आरोपीला फाशी द्या अशा प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी सर्व पालकांकडून उमटताना दिसत आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.